जयंत पाटील काँग्रेसमध्ये जाणार, चार जून नंतर शरद पवारांना मोठा धक्का, सुनील तटकरे यांच्याकडून गुपचूप मिळाले संकेत. परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र पुन्हा अव्वल, देवेंद्र फडणवीसांनी हाणला उद्धवना टोमणा, बोलायला नाही कर्तृत्व दाखवायला हिंमत लागते. काँग्रेसनं लंडनमध्ये ठेवलेलं सोनं भाजपानं भारतात आणलं, ब्रिटनच्या सेंट्रल बँकेतून शंभर टन सोनं आणलं. नाना पटोलेंना बांधावर जाऊन राजकारण करायचं आहे, भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांची टीका. मराठा आरक्षणाची जाहिरात करू नका, संभाजीराजे छत्रपतींनी व्यक्त केली नाराजी. आरक्षण न दिल्यास विधानसभा लढवणार, मनोज जरांगे पाटील यांचा सरकारला इशारा. विशाल अगरवाल, सुरेंद्र अग्रवालला चौदा दिवसांची कोठडी, वाहन चालकाला खोटा जबाब द्यायला लावल्याचा आरोप. मध्य रेल्वेवर तीन दिवस मेगा ब्लॉक, ठाण्यामध्ये त्रेसष्ट तर सीएसएमटीत छत्तीस तासांचा मेगा ब्लॉक. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उपवास सुरू, ध्यानधारणा करताना पंतप्रधान मोदी केवळ पाणी पिणार. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आढळलं प्राचीन तळघर, दगडी मूर्ती, नाणी, पादुकाही सापडल्या.